नमस्कार, आज आपण थायरॉईडच्या समस्यांवर आयुर्वेद कसा एक समग्र, होलिस्टिक आणि प्रभावी दृष्टिकोन देऊ शकतो यावर विवेचन करूया. थायरॉईड, हायपोथायरॉइडिझम, आयुर्वेदिक औषधोपचार आणि समग्र दृष्टिकोन. थायरॉईड म्हणजे काय आणि आयुर्वेदानुसार याकडे कसे पाहिले जाते? आजच्या धावपळीच्या जीवनात थायरॉईड ही समस्या सामान्य झाली आहे. थायरॉईड ही तुमच्या मानेत असलेल्या फुलपाखराच्या आकाराच्या ग्रंथीची समस्या आहे. ही ग्रंथी थायरॉक्साईन टी चार आणि ट्रायोडोथायरोनिन टी तीन हे संप्रेरक हॉर्मोन्स तयार करते, जे आपल्या शरीराच्या चयापचय, मेटाबॉलिझम, ऊर्जा पातळी आणि एकूण वाढीसाठी अत्यंत आवश्यक आहेत. जेव्हा ही ग्रंथी पुरेसे हॉर्मोन्स तयार करू शकत नाही, तेव्हा त्या स्थितीला हायपोथायरॉइडिझम म्हणतात. या स्थितीमुळे वजन वाढणे, थकवा, सुस्ती, थंडी सहन न होणे, केस गळणे, अंगावर सूज येणे आणि नैराश्य, डिप्रेशन यांसारखी लक्षणे दिसू शकतात. आयुर्वेदानुसार थायरॉइडची संकल्पना. आयुर्वेदात थायरॉइड विकारांचे थेट वर्णन नसले तरी हे विकार त्रिदोषांतील वात, पित्त, कफ असंतुलनाशी जोडले जातात. हायपोथायरॉइडिझम ही प्रामुख्याने कफ आणि वात दोषांमधील असंतुलनामुळे होते असे मानले जाते. कफ दोष वाढणे. कफ दोषाची वाढ मंद आणि जड गुणधर्म वाढवते, ज्यामुळे चयापचय क्रिया मंदावते, वजन वाढते आणि शरीरात विषारी पदार्थ, टॉक्सिन्स म्हणजेच आम जमा होतो. थायरॉइड ग्रंथीचे कार्य मंदावणे हे कफ दोषाच्या असंतुलनाचे प्रमुख लक्षण आहे. वात दोष वाढणे. वात दोषाच्या असंतुलनामुळे रक्ताभिसरण, सर्क्युलेशन आणि पोषणाचे मार्गात अडथळे, स्त्रोतस अवरोध निर्माण होतात, ज्यामुळे ग्रंथीपर्यंत योग्य पोषण पोहोचत नाही. थायरॉइड ग्रंथीची क्रिया शरीरातील अग्नी, पाचन आणि चयापचय ऊर्जा याच्याशी देखील संबंधित आहे. जेव्हा अग्नी मंदावतो तेव्हा आम तयार होतो आणि तो रसधातूमध्ये अडथळा निर्माण करतो, जो थायरॉइड ग्रंथीच्या कार्यावर परिणाम करतो. आयुर्वेदानुसार थायरॉइड बरा होतो काय? Can Ayurveda cure hypothyroidism? आधुनिक वैद्यकशास्त्र हायपोथायरॉइडिझमला एक दीर्घकालीन क्रॉनिक स्थिती मानते, ज्यासाठी आजीवन संप्रेरक प्रतिस्थापन उपचार, हॉर्मोन रिप्लेसमेंट थेरपी म्हणजेच गोळ्या घेणे आवश्यक असतो. आयुर्वेदाचा दृष्टिकोन यापेक्षा वेगळा आणि समग्र, होलिस्टिक आहे. आयुर्वेदाचे ध्येय केवळ लक्षणे दडपणे हे नाही, तर रोगाच्या मूळ कारणांवर उपचार करून शरीरातील दोषांचे संतुलन पूर्ववत करणे हे आहे. एखाद्या व्यक्तीचा थायरॉइड पूर्णपणे बरा होईल की नाही हे रोगाची तीव्रता, तो किती जुना आहे, व्यक्तीचे शरीर, प्रकृती आणि उपचारांचे पालन यावर अवलंबून असते. महत्त्वाचा मुद्दा: प्रारंभिक टप्पे, अर्ली स्टेजेस. जर विकार नुकताच सुरू झाला असेल किंवा त्याची तीव्रता कमी असेल, तर आयुर्वेदामुळे नैसर्गिकरित्या थायरॉइडचे कार्य सुधारून औषधांवरील अवलंबित्व कमी होण्याची किंवा काही प्रकरणांमध्ये बंद होण्याची शक्यता असते. दीर्घकालीन व्यवस्थापन, लाँग टर्म मॅनेजमेंट. तीव्र आणि दीर्घकाळ चाललेल्या हायपोथायरॉइडिझममध्ये आयुर्वेद आधुनिक औषधांना पूरक, कॉम्प्लिमेंटरी म्हणून कार्य करतो. आयुर्वेदिक उपचार चयापचय सुधारतात, आम काढून टाकतात आणि थायरॉइडची कार्यक्षमता वाढवतात, ज्यामुळे रुग्णाला अधिक स्थिरता आणि चांगले आरोग्य मिळते. बऱ्याच रुग्णांमध्ये थायरॉइड औषधांचा डोस कमी करण्यास मदत मिळते. म्हणजेच आयुर्वेद शरीराला स्वतःला बरे करण्यास आणि थायरॉइड ग्रंथीचे कार्य नैसर्गिकरित्या संतुलित करण्यास मदत करतो.
थायरॉइड हायपोथायरॉइडिझमसाठी आयुर्वेदिक औषध आणि उपचार. आयुर्वेदिक उपचार पद्धती केवळ औषधे देऊन थांबत नाही, तर ती आहार, जीवनशैली आणि नैसर्गिक उपचार यांचा समावेश करते. हर्बल औषधे, हर्बल रेमेडीज. हायपोथायरॉइडिझममध्ये वापरल्या जाणाऱ्या काही प्रमुख आणि प्रभावी आयुर्वेदिक औषधी वनस्पती. कांचनार गुग्गुळ हे थायरॉइड उपचारात सर्वात महत्त्वाचे औषध मानले जाते. हे लेखन गुणधर्माचे आहे, जे ग्रंथीमध्ये जमा झालेले विषारी पदार्थ आणि गाठी कमी करण्यास मदत करते. हे कफ दोष संतुलित करते. अश्वगंधा. अश्वागंधा ही एक अडॅप्टोजेनिक औषधी वनस्पती आहे. ही तणाव, स्ट्रेस आणि कॉर्टिसॉलची पातळी कमी करण्यास मदत करते. तणाव थेट थायरॉइडच्या कार्यावर परिणाम करतो. अश्वगंधा थायरॉइड संप्रेरकांची पातळी सुधारण्यास मदत करते. गुग्गुळ हे शरीरातील मेद, फॅट आणि आम कमी करते. हे थायरॉइडच्या कार्याला उत्तेजित, स्टिम्युलेट करण्यासाठी ओळखले जाते. ब्राह्मी हे विशेषतः मेंदूच्या कार्यासाठी आणि स्मृती सुधारण्यासाठी उपयुक्त आहे, पण हे थायरॉइड कार्य सुधारण्यासाठी देखील वापरले जाते. पुनर्नवा हे लघवीचे प्रमाण वाढवते आणि शरीरातील अतिरिक्त पाणी कमी करण्यास मदत करते, जे कफ वाढल्यामुळे होणाऱ्या सुजेवर उपयुक्त आहे. बेल. बेलाची ताजी पाने रिकाम्या पोटी चावून खाल्ल्यास हायपोथायरॉइड कमी होण्यास मदत होते. दो. पंचकर्म उपचार. पंचकर्म हे शरीरातील विषारी पदार्थ, आम, मुळापासून काढून टाकण्याचे शुद्धीकरण उपचार आहेत. हे थायरॉइडच्या उपचारात अत्यंत प्रभावी मानले जातात. वमन आणि विरेचन हे कफ आणि पित्तदोषांचे शुद्धीकरण करून चयापचय मार्गातील अडथळे दूर करतात. नस्य, नाकावाटे औषधी तेल किंवा द्रव सोडले जातात. हा उपचार मानेच्या आणि डोक्याच्या भागातील दोषांना संतुलित करतो, ज्यामुळे थायरॉइड ग्रंथीच्या कार्याला मदत होते. तीन. आहार आणि जीवनशैलीतील बदल, Diet and lifestyle modifications. Thyroid उपचारांसाठी आहार आणि जीवनशैलीत सुधारणा करणे अत्यावश्यक आहे. आहार: गरम, ताजे आणि सहज पचणारे अन्न खावे. आले, हळद, काळे मिरे यांसारखे अग्नी वाढवणारे मसाले वापरावेत. जुना तांदूळ, मूगडाळ, भाज्या आणि फळे खावीत. थंड व प्रक्रिया केलेले, प्रोसेस्ड, तळलेले आणि जड अन्न टाळावे. दही, पनीर, गोड पदार्थ, पांढरे पीठ, मैदा आणि अतिरिक्त मीठ टाळावे. जीवनशैली: नियमित व्यायाम करावा, पुरेशी आणि वेळेवर झोप घ्यावी. तणाव व्यवस्थापित करण्यासाठी ध्यान, मेडिटेशन करावे. दिवसा झोपणे टाळावे. अतिश्रम किंवा आळशीपणा टाळावा. योग आणि प्राणायाम, सर्वांगासन आणि मत्स्यासन यांसारखी आसने थायरॉइड ग्रंथीला उत्तेजित करतात. उज्जयी प्राणायाम आणि कपालभाती हे थायरॉइडसाठी अत्यंत उपयुक्त मानले जातात. थायरॉइड हायपोथायरॉइडिझम ही एक गुंतागुंतीची समस्या आहे, जी शरीरातील अनेक कार्यांवर परिणाम करते. आयुर्वेद या समस्येकडे एक समग्र रोग म्हणून पाहतो, ज्याचे मूळ दोषांचे असंतुलन आणि आम जमा होणे हे आहे. आयुर्वेदिक उपचार, ज्यामध्ये शक्तिशाली हर्बल औषधे, शुद्धीकरण उपचार, पंचकर्म आणि आहार जीवनशैलीतील बदल यांचा समावेश आहे, ते थायरॉइडच्या कार्याला नैसर्गिकरित्या आधार देतात. योग्य आयुर्वेदिक उपचाराने आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णाला लक्षणांपासून आराम मिळतो, चयापचय सुधारतो आणि एकूणच आरोग्य चांगले राहते.
महत्त्वाची सूचना: थायरॉईडसाठी कोणताही आयुर्वेदिक उपचार सुरू केलात तरी आधुनिक संप्रेरक औषधे अचानक थांबवू नका. आयुर्वेदिक उपचार हे आधुनिक उपचारांसोबत पूरक म्हणून काम करू शकतात. तुमच्या आरोग्यासाठी आयुर्वेद आणि आधुनिक विज्ञान यांचा समन्वय साधून एक संतुलित जीवनशैलीचा अवलंब करणे हेच सर्वोत्तम यश देणारे पाऊल आहे. धन्यवाद.